अ, नमस्कार, मी दारकुंडे संतोष, जेऊर बहिरवाडी. तर माझ्याकडे आता गुलाबामध्ये मी आंतरपीक म्हणून शेवंती केलेली आहे. तर त्याच्यासाठी मी एल ई डी बल्बाचा वापर केलेला आहे. तिची लागवड मी साधारण दहा नोव्हेंबरमध्ये केली होती. तर लाईटचं लावण्याचा उद्देश असा, तर त्या काळामध्ये थंडीचं वातावरण असतं आणि हे सूर्यप्रकाश कमी भेटतो, दिवस छोटा, रात्र मोठी. तर त्यासाठी आपण एल ई डी बल्ब लावून हे केलं आहे. तर शेवंतीला चोवीस तास अन्नद्रव्य भेटण्याचं काम ते एल ई डी बल्बाच्या मार्फत केलं जातं. बस.
ही जी उन्हाळ्यातली जी फुलशेती आहे शेवंतीची, ती हिवाळ्यामध्ये करण्याची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
तर मी आता तीन वर्षापासून साधारण मार्केटमध्ये फुलशेतीचा व्यवहार <clears throat> व्यापार करतोय. तर काय होतंय, बिजली हाय शेवंती टाईपच फुले हिचं व्हाईट कलरमध्ये. तर मार्चमध्ये तिचं पूर्ण म्हणजे अ, कमतरता जाणवते. मग तिथून पुढं साधारण मग मार्चमध्ये अ, जी बाकी शेतकरी आहेत ती शेवंतीची लागवड करतात. मग ते साधारण चार महिन्यानंतर ती चालू होते. मग चार महिने पांढऱ्या फुलाचा पूर्ण तुटवडा जाणवतो. तर मग मी काय केलं, तर नोव्हेंबरमध्ये तिची लागवड केली. तर आता आपले फुले मार्केटमध्ये एप्रिल महिन्यामध्ये चालू होईल.
आणि विशेष म्हणजे तुम्ही हे आंतरपीक केलं ना शेवंतीचं?
हो, आता माझा गुलाब मागील वर्षी मी लावला होता सोळाशे रोपं अर्ध्या एकरामध्ये. तर मग त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून मी ही शेवंती घेतली.
आणि अं, साधारणतः गुलाबाचं उत्पन्न सोडून ह्या शेवंतीपासून तुम्हाला किती उत्पन्न मिळालं?
माझा आता खर्च वगैरे सगळा जाऊन शेवंतीला मला सात ते आठ लाख रुपये राहतील.
आणि अं, तुम्ही हे फुलं कुठल्या मार्केटला द्या? नगर, पुणे, मुंबई कुठे पाठवता?
अं, मी आता हे प- नगर मार्केटला आगरकर, वैभव आगरकर म्हणून यांच्या आडतीवर टाकतो.
आणि जर पुण्याला किंवा मुंबईला पाठवले तर अजून त्याच्यात उत्पन्नात वाढ होईल.
हा, वाढ होईल, पण आपलं काय आता सध्या तेवढी फुलं निघणार नाहीये, त्याच्यामुळं हे नगर मार्केट आपल्याला परवडतं जवळच्या जवळ.
आणि जे अं, जे शेतकरी आहे की जे नुसतं की म्हणजे एकाने कांदा लावला तर सगळेच जण कांदा लावतात, तसं तुमचं पाहून कोणी अनुकरण केलं का नाही अजून?
नाही, आता त्याचा कसं खर्च तो भरपूर आहे. तर साधारण ते अर्ध्या एकरामध्ये मला पस्तीस ते चाळीस हजार रुपये लाईट खर्च झाला आहे. त्याच्यामुळे शेतकरी, बरेचसे शेतकरी इतकं भांडवल गुंतवत नाहीये.
तुम्हाला ते एक जे शेतकरी असतात की एक रुपया लाईट दर तो मिळत नाही का त्याच्यासाठी?
अं, नाही.
तुम्ही लाईट विकत घेता?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. हे- हे फुलांवरती कीड वगैरे पडू नये यासाठी तुम्ही काय करता?
तर याच्यासाठी याची वेगवेगळी फवारणी असते, टॉनिक, कीटकनाशक वगैरे. तर आमचे एक सहकारी मित्र म्हणून आहे, त्यांचं जेऊरमध्ये शिवप्रसाद नावाने कृषी सेवा केंद्र आहे, वैभव मते. तर हे सगळं नियोजन त्या पद्धतीने करून देतात मला.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.